नमस्कार, मी भूषण संदीप सावदे, कृषी महाविद्यालय दोंडाईच्यातील विद्यार्थी. माझा विषय विविध हवामानात शेती सुरू करण्यासाठी सर्वोत्तम हंगाम. सर्वप्रथम शेतीत मुख्य तीन प्रकारचे हंगाम असतात. पहिला खरीप, दुसरं रब्बी, तिसरं जायद. खरीप हंगाम यालाच आपण पावसाळा किंवा मान्सून असे म्हणतो. खरीप हंगामाचा कालावधी हा जून ते ऑक्टोबर असतो. खरीप हंगामात हवामान दमट आणि पाण्याची कमतरता नसते, ज्याने पिकाची वाढ योग्य ती होते. खरीप हंगामात आपण तूर, सोयाबीन, कापूस, मका इत्यादी पिके घेऊ शकतो. रब्बी हंगामाला आपण हिवाळा असे म्हणतो. रब्बी हंगामाचा कालावधी नोव्हेंबर ते मार्च असतो. रब्बी हंगाम हे थंड असते. या हंगामात आपण गहू, ज्वारी, हरभरा या पिकांची लागवड करू शकतो. जायद हंगामाला आपण उन्हाळा असे म्हणतो. जायद हंगामात हवामान हे उष्ण आणि पाण्याची कमतरता असते. जायद हंगामाचा कालावधी मार्च ते जून असतो. या हंगामात आपण खरबूज, कलिंगड, काकडी इत्यादी पिकांची लागवड करू शकतो. हे भारतातील तीन महत्त्वाचे हंगाम असते. विविध हंगामात शेती सुरू करण्यासाठी सर्वोत्तम हंगाम निवडणे हे त्या विशिष्ट प्रदेशाच्या हवामानावर आधारित असते. हवामानाच्या प्रकारानुसार योग्य ते हंगाम व पीक निवडून शेतकरी अधिक उत्पादन मिळवू शकतो. धन्यवाद.